नमस्कार, मी Gayatri Kulkarni. पाककलाच्या किचनमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. सध्या पक्ष पंधरवाडा सुरू आहे, तर मी माझ्या घरी पक्ष किंवा श्राद्ध यासाठी जे नैवेद्याचं ताट बनवलं जातं ते संपूर्ण ताट येथे दाखवणार आहे. व्हिडिओ थोडासा मोठा झालाय तरीही स्किप न करता सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा. येथे मी एक ताट घेतलं, या ताटामध्ये लिंबू, कढी आणि दुसऱ्या वाटीमध्ये तांदळाची खीर घेतली आहे. खीर करताना थोडीशी पातळ वाटत होती, पण नंतर चांगलीच दाट झाली. खरं पाहिलं तर श्राद्ध पक्ष म्हणलं की जेवणासाठी मोहाच्या पानाची पत्रावळ आणि द्रोणच वापरतात. तर येथे मी स्टीलचं ताट घेतले. केळीच्या पानामध्ये नैवेद्य वाढायचा नाही. श्राद्ध पक्षाचा नैवेद्य हा केळीच्या पानावर वाढू नये. त्यानंतर मी येथे मेथकूट, शेंगदाण्याची चटणी, तिळाची चटणी, उडदाची चटणी, पंचामृत, काकडीची कोशिंबीर हे व्यवस्थित वाढून घेतले. हे सगळं करायला बराच वेळ जातो आणि त्याच्यामध्ये व्हिडिओ बनवणं म्हणजे थोडंसं अवघडच आहे, तरीही मी बराचसा प्रयत्न केलाय. त्यामुळे पूर्ण व्हिडिओ न स्किप करता व्यवस्थित बघा. रेसिपी आवडली तर तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर करा. कशी वाटली किंवा कशी झाली ते मला कमेंट करून सांगा आणि तुमच्याकडे काय पद्धत आहे तेही सांगायचे, कारण प्रत्येकाकडे वेगवेगळी पद्धत असू शकते. त्यानंतर मी येथे भेंडीची भाजी आणि गवारीच्या शेंगाची भाजी घेतली आहे, मेथीची पातळ भाजी घेतली आहे. त्यानंतर आपल्याला येथे भात घ्यायचा आहे. भातावरती चांगलं पिवळं धमक हाटलेलं तुरीच्या डाळीचं वरण टाकायचं आहे. साजूक तुपाची धार सोडायची आहे. त्यानंतर बेसनाचा लाडू आणि पोळी घ्यायची आहे. दुसऱ्या ताटलीमध्ये आळूवडी, उडदाचा वडा, कुरडई आणि पापड घ्यायचा आहे. श्राद्ध किंवा पक्ष असताना जेव्हा आपण नैवेद्याचं ताट देवाला दाखवतो तेव्हा आपुषण घेण्याची पद्धत वेगळी आहे आणि श्राद्ध पक्षाला जेवायला बसताना जमिनीवरच बसावं लागतं, आसन किंवा पाट घ्यायचा नाहीये. त्याचसोबत जो व्यक्ती पूजेला बसतो त्याने फक्त एकदा जेवायचं, त्यामुळे स्वयंपाकसुद्धा त्याच हिशोबाने करायचा आहे. दुसऱ्या दिवशी हा नैवेद्य खाता येत नाही किंवा यातले कुठलेही पदार्थ दुसऱ्या दिवशी खाता येत नाहीत, त्या हिशोबाने स्वयंपाक करा. नैवेद्याचं संपूर्ण ताट तयार आहे. आता हा नैवेद्य खायला काय आपले पूर्वज प्रत्यक्ष येत नाही, ते फक्त वासाची भुकेले असतात. आपली कोणीतरी आठवण काढून आपल्यासाठी काहीतरी बनवले यातच ते आनंदी असतात आणि पूर्वज आनंदी तर आपले सगळे अडकलेले काम अगदी व्यवस्थित होतात. त्यामुळे सणवार करा अथवा न करा, पण श्राद्ध पक्ष करायलाच हवं. आता जी आदल्या दिवशी आपल्याला तयारी करून घ्यायची ती बघूयात. येथे मी एक मोठी वाटी भरून उडदाची डाळ आणि अर्धी वाटी भरून बासमती तांदूळ घेतलाय, जो आपल्याला खिरीसाठी लागणार आहे. आमच्याकडे खीर करण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे. येथे तुम्ही कोणताही तांदूळ घेऊ शकता, फक्त तो सुवासिक हवा, जसं इंद्रायणी, बासमती किंवा आंबेमोहर, कोणताही चालेल.
सुरुवातीला एक कढई गरम करायला ठेवायची. या कढईमध्ये जो आपण तांदूळ घेतलाय तो तांदूळ खमंग असा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. ज्यामध्ये पाण्याचा वापर नाही ते सगळे पदार्थ मी आदल्या दिवशीच करून घेतलेत, कारण दुसऱ्या दिवशी सवळ्यात स्वयंपाक असल्यामुळे सगळं एकाच दिवशी होणं शक्य नाही. तांदळाला चांगला खमंग वास सुटल्यानंतर गॅस बंद केला आणि तांदूळ एका ताटलीमध्ये थंड करायला ठेवले. नंतर त्याच कढईमध्ये उडदाची डाळ टाकून हलकासा ब्राऊन रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे. उडदाची डाळ सुद्धा काढून घेऊयात आणि तीही चांगली थंड करून घ्यायची आहे. त्याच कढईमध्ये एक मोठा बाऊल भरून चाळलेलं बेसन पीठ घ्यायचंय. याचे आपल्याला लाडू बनवायचे आहेत. लाडू का बनवायचे तर बऱ्याच घरामध्ये श्राद्ध पक्षाच्या दिवशी सगळे एकत्र येऊ शकत नाहीत. ज्यांचं पक्ष किंवा श्राद्ध आहे त्यांचे काही नातेवाईक जसं मुलगा मुलगी, दीर जाऊ, नंदा, सुना, नातवंड हे काही कारणाने येऊ शकले नाही तर त्यांच्यासाठी प्रसाद असावा, त्यामुळे हे लाडू करून ठेवायचे. बेसन पीठ साजूक तूप टाकून खमंग असं भाजून घ्यायचे. हल्ली स्वयंपाकाचा व्याप खूप कमी झाला. हे 7 वर्षापूर्वी माझ्याकडेच 1-1.5 किलोचे लाडू लागायचे, 5-6 लिटरची खीर लागायची. पण हळूहळू सगळे विभक्त झाले आणि स्वयंपाकाचा व्याप कमी झाला. मुलं जवळ नसल्यामुळे आम्ही दोघे नवरा बायकोच असतो आणि सध्या पूर्वीसारखं कुणी जेवायला या म्हणल्यानंतर जेवायलाही येत नाही. श्राद्ध पक्षाच्या जेवणाला तर कोणीच येत नाही. ब्राह्मणसुद्धा पहिल्यासारखे जेवायला तयार नसतात. त्यामुळे स्वयंपाक अगदी हिशोबशीर करा. दुसऱ्या दिवशी आपल्याला यातलं काहीच चालत नाही. खमंग भाजलेलं बेसन पीठ थंड होईपर्यंत आपण तांदूळ बारीक करून घेऊयात. बारीक म्हणजे अगदी रवाळा असं बारीक करायचंय. त्यानंतर उडदाची डाळसुद्धा रवाळ अशी बारीक करून घेऊयात, तरच वडे छान होतात, खुसखुशीत होतात. या पद्धतीने व्हायला हवं. यानंतर आपण जे बेसन पीठ थंड करायला ठेवलं होतं ते चांगलंच थंड झाले. त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट, जायफळ वेलची पावडर, पिठी साखर हे सगळं टाकून व्यवस्थित एकत्र करायचे आणि याचे अगदी छोटे छोटे लाडू वळून घ्यायचे. बेसनाच्या लाडूला खूप महत्त्व आहे. सणवार असेल आणि अचानक काही अडचण आली तर घरामध्ये कोणी बेसनाचा लाडू करून देवाला नैवेद्य दाखवला तर पुरणाची पोळीचा नैवेद्य दाखवल्यासारखंच पुण्य मिळतं. त्याचसोबत आपण वेगवेगळ्या देवाला जातो, जाताना बेसनाचे लाडू करून नैवेद्यासाठी घेऊन जा. लाडू तयार आहेत आणि जे आपण आदल्या दिवशी तयारी केली ती बघू शकता. तांदूळ बारीक करून घेतलाय, ड्रायफ्रूट बारीक केले, चारोळी ठेचून घेतली, केशर काड्या घेतल्यात, उडदाची डाळ बारीक करून घेतली आहे, बेसन पीठ चाळून घेतले, जायफळ वेलची पावडर केली आहे, साजूक तूप तेल बाजूला काढून घेतले, कारण एरवीचं तेल तूप हे नैवेद्याच्या ताटासाठी वापरायचं नसतं, कारण त्याला आपले खरकटे हात लागलेले असतात. त्याच्यामुळे मी वेगळ्या भांड्यामध्ये सणाला तेल आणि तूप काढून घेते. त्याचसोबत मध्यंतरी मी तिखटा मिठाचा एक नवीन डबा घेतला होता, कारण रोजच्या स्वयंपाकाचा तिखटा मिठाचा डबा नकळतपणे आपला खरकटा हात त्याला लागतोच आणि ते सणावाराला भावत नाही म्हणण्यापेक्षा ते चांगलं वाटत नाही. त्यामुळे एक वेगळा डबा ठेवा आणि त्याच्यामध्ये सगळं साहित्य सविस्तरपणे काढून घ्या.
आदल्या दिवशीची तयारी झाली, भाज्या निवडून ठेवल्या. आता दुसऱ्या दिवशी सकाळी सगळं आवरून सवळ्यात व्हायचं आणि सुरुवातीला तुरीच्या डाळीचं वरण आणि भाताचं कुकर लावायचं. श्राद्धापक्षाचा स्वयंपाक म्हणले की 2 डबे भात लावायचं. त्याचं कारण असं की एक डब्यामध्ये थोडासा आसट भात लावायचा आणि एका डब्यामध्ये थोडासा मोकळा भात लावायचा. आसट भात का, तर आपल्याला या दिवशी पिंड बनवायचे असतात आणि मोकळा भात झाला तर पिंड व्यवस्थित होत नाही, त्याच्यामुळे आसट भात वेगळा बनवून घ्यायचा आहे. तोपर्यंत इकडे मी खीर करायला ठेवली होती. 2 लिटर दूध चांगलं आटून 1 लिटर केले. त्याच्यामध्ये आपण ड्रायफ्रूट टाकलेत, बासमती तांदूळ जे भाजून आपण बारीक केले होते तेही टाकलेत. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला जायफळ आणि वेलची पावडर टाकायची आहे. त्यानंतर केशर काड्या टाकून व्यवस्थित मंद आचेवरती ही खीर थोडीशी शिजून घ्यायची आहे. चांगली शिजल्याशिवाय साखर टाकू नका, कारण शिजल्यानंतर खीर आटते आणि साखरेचं प्रमाण जास्त होतं, त्याच्यामुळे पूर्ण खीर तयार झाल्यानंतरच साखर टाकायची आहे. खीर चांगली शिजली, याच्यामध्ये साखर टाकायची. साखर आवडीनुसार कमी जास्त करू शकता. साखर टाकल्यानंतर परत एकदा एकत्र करून घ्या. 2-4 मिनिटं चांगली खीर उकळून घ्या आणि गॅस बंद करून टाका. आता आपण चटण्या बनवून घेणार आहोत. येथे मी तिळाची चटणी, शेंगदाण्याची चटणी, मेथकूट, उडदाच्या डाळीची चटणी आणि काकडीची कोशिंबीर करणार आहे. सुरुवातीला या सगळ्यामध्ये थोडीशी साखर टाकायची आहे. त्यानंतर या सगळ्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे. मेथकुटामध्ये फक्त मीठ आणि साखरच टाकायचे. बाकी उडदाची चटणी, शेंगदाण्याची चटणी, तिळाच्या चटणीमध्ये तिखट टाकायचे. कोशिंबीरसाठी आपण हिरवी मिरचीची फोडणी देणार आहोत. कोशिंबीर सोडून सगळ्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकणार आहोत. पाणी का टाकायचं, तर जे उडदाच्या डाळीचं पीठ आहे, शेंगदाण्याचं कूट आहे, मेथकूट आहे, हे पाणी टाकल्यानंतर मस्त फुलून येतं. त्यानंतर या सगळ्यामध्ये बारीक कट केलेली कोथिंबीर टाकायची व चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे. त्यानंतर याच्यामध्ये आपण थोडं थोडं दही टाकणार आहोत. दही टाकल्यानंतर परत एकदा हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे आणि याच्यावरती फोडणी टाकायची. फोडणीसाठी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवा. त्याच्यामध्ये मोहरी, जिरे, हिंग, कढीपत्ता टाकायचा आहे. ही तयार फोडणी थोडी थोडी सगळ्या चटण्यावरती टाकून घ्यायची. त्यानंतर आपण जी कोशिंबीर केली आहे त्या कोशिंबीरमध्ये शेंगदाण्याचं कूट टाकले आणि कोशिंबीरसाठी वेगळी फोडणी तयार करायची आहे. कढईमध्ये 1 चमचा तेल गरम करायला ठेवा. त्याच्यामध्ये मोहरी, जिरे, हिंग, कढीपत्ता आणि हिरवी मिरचीचे तुकडे टाकायचे. ही तयार फोडणी कोशिंबीरवरती टाकून सगळं एकत्र करायचंय. त्यानंतर आपण कढी बनवून घेणार आहोत. कढीसाठी एका भांड्यामध्ये मी मोठी वाटी भरून दही घेतले. दही थोडंसं आंबटच हवं. त्यामध्ये चवीनुसार साखर आणि चवीनुसार मीठ टाकायचे. त्याचसोबत आलं किसून टाकायचे. 1 चमचा बेसन पीठ टाकायचे व व्यवस्थित एकत्र करून लागेल तसं पाणी टाकायचे. पाणी टाकल्यानंतर याच्यावरती आपल्याला येथेच फोडणी देऊन घ्यायची आहे.
फोडणी टाकायच्या आधी कोथिंबीर टाकून घेऊयात. त्यानंतर फोडणीसाठी तेल गरम करायला ठेवायचे. तेलामध्ये फक्त जिरे, हिंग आणि कढीपत्ता टाकायचा आहे. ही तयार फोडणी कढीवरती टाकून कढी गॅसवरती मंद आचेवरती उकळायला ठेवायची आहे. त्यानंतर आपण गव्हाचं पीठ मळून घेणार आहोत. त्यासाठी येथे गव्हाचं पीठ घेतले, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ, तेल टाकून लागेल तसं पाणी टाकायचे आणि सैलसर अशी कणिक मळून घ्यायची. भिजवलेली कणिक झाकण ठेवून बाजूला ठेवा. जितकी जास्त कणिक भिजलेली असेल तितकी पोळी छान होते. त्यानंतर आपण एका ताटलीमध्ये जे आपल्याला उडदाचे वडे बनवायचे त्याचं पीठ घेतलंय. जितकं पीठ तितकंच बेसन पीठ घेतलंय. याच्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद, आवडीनुसार तिखट, चवीनुसार मीठ टाकायचे, धने आणि जिरे पावडर टाकायचे, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. आता आपल्याला जी आळूवडी बनवायची त्यासाठी लागणारं साहित्य बघूयात. येथे एक मोठी वाटी भरून मी बेसन पीठ घेतले. याच्यामध्ये आपल्याला हळद, तिखट, मीठ, धने जिरे पूड हे सगळं टाकून बाजूला ठेवायचे आणि सुरुवातीला जे आपल्याला उडदाचे वडे बनवायचे त्याच्यासाठी हे पीठ घट्ट असं मळून घ्यायचे. लागेल तसं पाणी टाका. हे पीठ सुरुवातीलाच मळून ठेवा, म्हणजे चांगलं भिजल्यानंतर त्याचे वडे छान होतात. जे आपण वड्यासाठी पीठ मळून घेतले त्याला तेल लावायचे व एका भांड्यामध्ये काढून ठेवायचे. तोपर्यंत आपण वडीसाठी लागणारं जे साहित्य घेतलं होतं ते पाणी टाकून भज्याप्रमाणे रसरशीत असं करून घ्यायचे. हे पीठ या पद्धतीने दिसायला हवं. त्यानंतर आपण येथे जे तुरीची डाळ शिजली होती ती काढूयात. त्यातलं सगळं पाणी काढायचे. त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकून तुरीची डाळ व्यवस्थित हटून घ्यायची आहे. आपण गॅसवरती जी कढी उकळायला ठेवली होती ती चांगलीच उकळली आहे, मस्त झाली. गॅस बंद करायचा आहे. एक कढई गरम करायला ठेवायची. कढईमध्ये एक मोठा चमचा तेल टाका. त्यामध्ये मोहरी, जिरे, कढीपत्ता आणि बारीक चिरलेली भेंडी टाकायची. भेंडी तेलावरती व्यवस्थित परतून घ्या. जितकी तुम्ही तेलामध्ये भेंडी परतून घ्याल तितकीच भाजी मोकळी होते, चिकट होत नाही. त्यानंतर याच्यामध्ये आपण हळद, आवडीनुसार तिखट, गोडा मसाला, चवीनुसार मीठ हे सगळं टाकून व्यवस्थित एकत्र करून घ्या. त्यानंतर याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. सगळं व्यवस्थित एकत्र करून तयार भाजी दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायची. आता याच कढईमध्ये आपण पंचामृत बनवणार आहोत. त्यासाठी कढई गरम करायला ठेवली. त्याच्यामध्ये एक मोठा चमचा तेल टाकलं. त्यामध्ये मोहरी, जिरे, हिंग, कढीपत्ता टाकून तयार फोडणीमध्ये बारीक कट केलेले हिरव्या मिरचीचे तुकडे टाकले. हिरवी मिरची तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्या, अगदी मऊ होईपर्यंत. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी हळद, गोडा मसाला, चवीनुसार मीठ.
चिंचेचा कोळ, गूळ हे सगळं घालायचे आणि थोडंसं पाणी टाकायचे. मंद आचेवरती हे पंचामृत अगदी व्यवस्थित शिजून घ्यायचे. त्याआधी याच्यामध्ये कोथिंबीर, 1 चमचा शेंगदाण्याचं कूट, 1 चमचा तिळाचं कूट टाकायचे व व्यवस्थित हे पंचामृत शिजून घ्या. पंचामृत सणावारालाच नाही तर तुम्ही एरवीसुद्धा करून खाऊ शकता. 2-3 दिवस फ्रीजमध्ये ठेवलं तर सहज टिकतं आणि चवीलाही झणझणीत खमंग असं लागतं. पंचामृत दुसऱ्या गॅसवरती ठेवूयात आणि इकडे आपण गवारीच्या शेंगाची भाजी करून घेऊयात. कढईमध्ये तेल गरम केले, त्याच्यामध्ये मोहरी, जिरे, कढीपत्ता टाकायचा आहे. त्यानंतर धुवून घेतलेली गवारीची शेंगा टाकायच्यात. शेंगा व्यवस्थित तेलावरती परतून घ्या. थोडंसं झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे शेंग मऊ होते. त्यानंतर याच्यामध्ये हळद, तिखट, चवीनुसार मीठ, गोडा मसाला, शेंगादाण्याचं कूट, कोथिंबीर टाकून एकत्र करायचे. थोडंसं पाणी टाकायचे व मंद आचेवरती शेंग चांगली मऊ होईपर्यंत शिजून घ्यायची. सणावाराचा स्वयंपाक असो किंवा श्राद्ध पक्षाचा स्वयंपाक असो, अगदी मोजक्या साहित्यामध्ये होतो. लसूण, कांदा किंवा कुठलाही जास्तीचा मसाला न वापरता सुद्धा हे जेवण अगदी चवदार होतं आणि त्याला एक वेगळी चव असते. भाजी दुसऱ्या साईडनं आपण मंद आचेवरती शिजायला ठेवूयात. तोपर्यंत इकडे पंचामृत आपलं तयार आहे. गॅस बंद करायचा आहे आणि येथे आपण वडावडी, पापड हे तळून घेऊयात. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले, त्याच्यामध्ये सुरुवातीला पापड तळायचे. आमच्याकडे कुठलाही नैवेद्य असला की कोहळ्याचेच पापड असतात आणि सवळ्यातली कुरडई असते. सगळे पापड आणि कुरडई याच पद्धतीने तळून घेऊयात आणि त्यानंतर आपण येथे आळूवडी तळून घेणार आहोत. आळूच्या पानाचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेत आणि ते बेसन पिठामध्ये व्यवस्थित घोळून त्याची वडी तयार करायची व ही वडी तेलामध्ये सोडून मंद आचेवरती हलकासा ब्राऊन रंग येईपर्यंत व्यवस्थित तळून घ्या. दोन्हीही बाजूने एकसारखा रंग यायला हवा. ही आळूवडी एरवीसुद्धा आपण करून खाऊ शकतो, छान लागते, कुरकुरीत होते. वडी तळून तयार आहे, काढून घेऊयात आणि आता आपल्याला वडे करायचे आहेत. पण त्याआधी तुम्ही बघा, जी आपण गवारीची शेंगाची भाजी शिजायला ठेवली होती ती व्यवस्थित शिजली आहे. आता आपण वड्यासाठी जे भिजत घातलेलं पीठ होतं ते घेऊयात. पाण्यामध्ये भिजल्यानंतर ते खूप निब्बर झाले, त्याला अजून थोडासा पाण्याचा हात लावून आपल्याला हे पीठ थोडंसं सैलसर करायचे. आता याचे आपल्याला वडे करायचे. पोळपाटावरती थापून करू शकता किंवा प्लॅस्टिक पेपरवरती थापले तरीही चालतात, पण मी येथे तळहाताला थोडंसं तेल लावले व छोटे छोटे गोळे घेऊन हाताचा दाब देऊन वडे थापून घेणार आहे. हे वडे फार जाड किंवा फार पातळ नसतात आणि फार मोठेही नसतात. मध्यम आकाराचे, मध्यम जाडीचे वडे तयार करा. सगळे वडे याच पद्धतीनं करून घेऊयात. तेल गरम झालेलंच आहे आणि व्यवस्थित हलकासा ब्राऊन रंग येईपर्यंत तळून घेऊयात.
हे वडे अतिशय खमंग लागतात, त्यातल्या त्यात कढीमध्ये भिजून खाल्ले तर खूपच छान लागतात. वडे तयार आहेत, काढून घेऊयात आणि सगळे वडे याच पद्धतीने तळून घेऊयात. आता आपण मेथीची पातळ भाजी बनवणार आहोत. त्यासाठी कढईतलं जास्तीचं तेल काढून घेतलं, त्याच्यामध्ये मोहरी, जिरे आणि बारीक चिरलेली मेथी टाकली आहे. मेथी तेलावरती व्यवस्थित परतून घ्या. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी हळद, तिखट, मीठ टाकायचे. परत एकदा एकत्र करून घ्यायचे. याच्यामध्ये 1 चमचा बेसन पीठ टाकायचे. पीठ व्यवस्थित तेलावरती भाजून घ्यायचे. पीठ कच्चं राहिलं तर भाजीला चव चांगली येत नाही. त्यानंतर याच्यामध्ये पाणी टाकायचे व मंद आचेवरती ही भाजी चांगली शिजून घ्यायची आहे. भाजी अगदी छान शिजली आहे. गॅस बंद करायचा आहे आणि आता आपल्याला पोळ्या करून घ्यायच्या आहेत. भिजत घातलेलं गव्हाचं पीठ अगदी मस्त भिजले. याचा छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि पोळपाटावरती थोडंसं पीठ टाकून व्यवस्थित गोल असं लाटून घ्यायचंय. येथे मी घडीची पोळी करणार आहे. गोल लाटलेल्या पोळीवरती तेल लावून घ्यायचे, त्यानंतर त्याची घडी घालायची. त्रिकोणी घडी घालून गोल पोळी करायची. अशा पद्धतीने केलेली पोळी मस्त फुगते आणि पदरही भरपूर सुटतात. पोळी फार जाड किंवा पातळ नको, मध्ये थोडीशी जाड हवी आणि कडा पातळ हव्यात. या पद्धतीने केलेली पोळी दुसऱ्या दिवशी सुद्धा अगदी मऊ आणि लुसलुशीत राहते. पोळी तयार आहे, भाजून घेऊयात. पहिली जी पोळी आपण भाजून घेतली ती पोळपाटावरती घ्यायची व त्यातली हाताच्या साहाय्याने सगळी वाफ काढून टाकायची, त्यामुळे पोळी मऊ राहते. सगळ्या पोळ्या याच पद्धतीने करून घेऊयात. येथे पोळी बनवायचा अजून एक प्रकार दाखवते. कणकीचा गोळा घ्यायचा आहे, तो लांबट असा लाटायचा आहे, त्याच्यावरती तेल लावायचे, मधोमध दाब देऊन दोन भाग करायचे व गोल असं करायचे. पीठ लावून मस्त गोल पोळी लाटून घ्यायची. याचे सुद्धा पदर खूप छान सुटतात. या पद्धतीने पोळी करून बघा. एक भाजलेली पोळी तुम्हाला दाखवते. हे बघा किती छान पदर सुटलेत, मऊ लुसलुशीत झाली आहे. पोळी भाजताना गॅस बारीक नको, पोळी वातड होते आणि फार मोठाही नको, कच्ची राहते. मध्यम आचेवरती खमंग जास्त डाग न पडता व्यवस्थित सगळीकडून पोळी भाजून घ्या. बरेच जण वरतून तेल किंवा साजूक तूप लावतात. तुम्ही बघू शकता पोळी मस्त टम्म अशी फुगलेली आहे. मी येथे तेलच लावले. तेल लावून दोन्ही बाजूनी भाजून घेऊयात. पोळ्या तयार आहेत. सगळा स्वयंपाक अगदी व्यवस्थित तयार आहे. जर घरामध्ये काही शुभ कार्य झालेलं असेल तर नैवेद्यामध्ये पुरणाची पोळी आवर्जून करतात. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत तुम्ही बघितलाच. स्वयंपाक आपला पूर्ण तयार आहे. नैवेद्याचं ताट कसं वाढायचं ते मी सुरुवातीलाच दाखवले. त्याचसोबत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि हा सगळा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणीला नक्कीच पाठवा. तुमच्याकडे कशी प्रथा आहे किंवा काय परंपरा आहे ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.